खोपोली नगरपालिका निवडणुकीत वार्ड क्रमांक 5 मधून संजय कचरे यांनी निवडणूक लढवावी, कार्यकर्त्यांची मागणी. खोपोली नगरपालिकेच्या नगरसेवक पदाचे आरक्षण नुकताच जाहीर झाले आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष वार्डासाठी नगरसेवकांची चाचपणी करताना दिसत आहे. मात्र भारतीय जनता पार्टीचे खोपोली शहर उपाध्यक्ष संजय कचरे यांना मतदारांची पसंती असल्याचे दिसत आहे. अनेक कार्यकर्ते आपला भावी नगरसेवक संजय कचरे असावे अशी मागणी पक्षाकडे करीत असल्याची चर्चा खोपोलीत होताना दिसत आहे. संजय कचरे हे भाजपाचे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. राजकारणाची सुरुवात भाजपामधून करीत पूर्ण आयुष्य भाजपासाठीच राहणार असा निर्धार नेहमीच त्यांच्या बोलण्यातून दिसून येतो. 1994पासून बजरंग दलाचे काम केले. त्यानंतर 2016 रोजी कचरे यांनी युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून पक्षाने दिलेली जबाबदारी पार पाडली होती. त्यानंतर खोपोली शहर उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तसेच फक्त राजकीय वातावरणात न राहता सामाजिक क्षेत्रात काम करताना मराठा आरक्षण, पेन संघर्ष समिती, RD Nagar cooperative society, माहिती अधिकारी तसेच भव्य दहीहंडीचे आयोजन करीत विविध क्षेत्रातही काम पाहिलं. असे असताना एक सुशिक्षित उमेदवार ज्याने परदेशात जाऊन तेथील कार्यप्रणाली पाहिलेली आहे, अशा उमेदवाराला एकदा नगरपालिकेत जाऊन काम करण्याची संधी मिळावी अशी मागणी करीत असताना मागील नगरपालिका निवडणुकीत आमदार प्रशांत ठाकूर यांनीही संजय कचरे यांनी शब्द दिला होता. तो शब्द पूर्ण करण्याची आता वेळ आली आहे. त्यामुळे खोपोली नगरपालिका निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या मनातील नगरसेवक म्हणून संजय कचरे यांना भाजपाने संधी द्यावी अशी मागणी कार्यकर्ते करीत आहेत.